चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आसियान परिषदेत सहभागासाठी मोदी यांचा नकार. पंतप्रधान मोदींचा मलेशिया दौरा पुढे ढकलण्यात आला आहे. ते आसियान शिखर परिषदेला उपस्थित राहणार नाहीत. मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांनी इन्स्टाग्रामवरील पोस्टमध्ये याबाबतची घोषणा केली. PM Ibrahim यांनी लिहिले, मला आज PM मोदींचा फोन आला होता. आम्ही भारत मलेशिया संबंध अधिक मजबूत करण्यावर चर्चा केली. आम्ही आसियान शिखर परिषदेवर देखील चर्चा केली. मोदींनी मला कळवले आहे की ते ऑनलाईन पद्धतीने शिखर परिषदेत सहभागी होतील. हे लक्षात घेण्यासारखे आहे की जर मोदी मलेशियाला गेले असते तर ते ट्रम्प यांना भेटू शकले असते. सप्टेंबरच्या सुरुवातीला मोदींनी संयुक्त राष्ट्राच्या महासभेत सहभागी होण्यासाठी अमेरिकेलाही वगळले होते. त्यांच्या जागी परराष्ट्रमंत्री जयशंकर आसियान शिखर परिषदेत सहभागी होऊ शकतात असे वृत्त आहे. पहिल्यांदाच मोदी यांनी आसियान शिखर परिषदेला उपस्थित राहणार नसल्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे त्यांनी आता ट्रम्प यांची भेट टाळली असल्याचे स्पष्ट होत आहे. बेळगावात मागील काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. सलग संध्याकाळी पावसाच्या धारा सुरू असल्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. हवामानातील बदलांमुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून आठवड्याच्या अखेरपर्यंत सुरू राहण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून राज्याच्या किनारपट्टी, मलनाडसह उत्तर कर्नाटकाच्या अनेक भागात पाऊस होत आहे. शनिवारी बेंगळूरसह अनेक ठिकाणी मध्यम पाऊस झाला होता. त्यानंतर पावसाची संततधार सुरूच आहे. बेळगावसह आसपासच्या परिसरात पावसाच्या सरी सातत्याने कोसळत आहेत. कर्नाटकामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाच्या धारा कोसळत असल्यामुळे आणखी एका आठवड्याभरापर्यंत चांगलाच पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे.
काकती येथे कित्तूर उत्सव उत्साहाने साजरा. राणी चन्नम्मांचे मूळ जन्मगाव असणाऱ्या काकती येथे कित्तूर उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी उपस्थित होते. त्यांनी हा उत्सव म्हैसूर दसऱ्याप्रमाणे भव्यतेने साजरा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून विविध कार्यक्रमांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार आसिफ सेठ, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते राणी चन्नम्मा यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. याचवेळी चन्नम्मांच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूस राणीच्या इतिहासातील प्रसंग दाखवणारी चित्रे जनतेसाठी खुली करण्यात आली. पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. तसेच हा उत्सव म्हैसूरच्या धर्तीप्रमाणे भव्य प्रमाणात साजरा व्हावा, तसेच देशभरात याची ख्याती पसरावी अशी अपेक्षा व्यक्त केली. म्हैसूर दसरा पाहण्यासाठी लोक येतात, त्याचप्रमाणे काकतीचा उत्सव पाहण्यासाठी परगावच्या आणि राज्यातील जनतेने यावे असे विचारही त्यांनी मांडले. मुंबईमध्ये एकत्रित निवडणुका लढविण्याचा महायुतीचा निर्धार. महाराष्ट्र राज्यात स्थानिक राज्य स्वराज्य संस्थांचे पडघम वाजू लागले आहेत. सत्ताधारी महायुती व विरोधक महाविकास आघाडीने निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीसाठी सत्ताधारी महायुतीने आपला जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केल्याचे खात्रीलायक सूत्रांनी सांगितले आहे. त्यानुसार महायुती मुंबई व मोजक्या ठिकाणी युती म्हणून निवडणूक लढवणार आहे, तर अन्यत्र अन्य महानगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये महायुतीमधील तीनही पक्ष स्वबळावर निवडणुका लढवतील अशी रणनीती आखण्यात आल्याचे कळते. येत्या 1 ते 2 महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी महायुती सरकारने रणनीती आखायला सुरुवात केली आहे. महायुतीतील घटक पक्ष एकमेकांवर कुरघोडी करत असले तरीही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी त्यांनी कंबर कसली आहे. दुसरीकडे काँग्रेसने मात्र मुंबईमध्ये स्वबळावर लढण्याचा नारा दिला आहे. त्यामुळे राज आणि उद्धव युतीला धक्का बसला आहे. फक्त मुंबई आणि मोजक्या ठिकाणी महायुती एकत्र निवडणूक लढवेल, मात्र निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पुन्हा तिन्ही पक्ष एकत्र येतील अशी रणनीती महायुतीने आखली आहे. याचा फटका उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीला बसण्याची शक्यता आहे. तशातच काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका अद्यापही अस्पष्ट असल्याचे दिसून येत आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी जयसिंगपूरमध्ये तरुणाची निर्घृण हत्या.
कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरमध्ये दिवाळीच्या रात्री पूर्ववैमनस्यातून सुनील पाथरवट या तरुणाची धारदार चाकूने भोसकून वार करून हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी सहा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून चौघांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू असून दोघांचा शोध सुरू आहे. कोल्हापुरातील जयसिंगपूरमध्ये दीपावलीच्या घडलेल्या या थरारक खुनाच्या घटनेमुळे परिसर हादरून गेला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. सुनील किसन पाथरवट, वय 32, या तरुणाचा खून झाला आहे. काही संशयितांचा शोध लागला असून त्याबाबत अधिक तपास काम सुरू आहे. रात्री दिनांक 21 ऑक्टोबरच्या रात्री लक्ष्मीपूजनानंतर ही घटना घडली आहे. या घटनेमुळे आसपासचा परिसर हादरून गेला आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यालाही हादरा बसला आहे. मुंबई बेंगळूर सुपरफास्ट रेल्वे सुरू करण्याबाबत रेल्वे मंत्र्यांना निवेदन. कर्नाटकातील प्रवाशांची गरज लक्षात घेऊन बेंगलोर मुंबई मार्गावर आणखी एक सुपरफास्ट रेल्वे सेवा सुरू करावी, अशी मागणी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी रेल्वे मंत्र्यांकडे केली आहे. त्यांनी नुकतीच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचे निवेदन सादर केले. वैष्णव यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. नवीन सुपरफास्ट रेल्वे तुमकूर, दावणगेरी, हावेरी, हुबळी धारवाड आणि बेळगाव मार्गे धावेल. यामुळे बेळगावसह राज्याच्या मध्यवर्ती भागात राहणाऱ्या लोकांचा मुंबई आणि बेंगळूर या शहरांशी थेट संपर्क होईल. संबंधित अधिकाऱ्यांना नवीन रेल्वे वेळापत्रक तयार करण्याचे आदेश दिले आहेत. या नवीन रेल्वे सुरू झाल्यास कर्नाटकाच्या विकासाला चालना मिळेल, असा विश्वास प्रल्हाद जोशी यांनी व्यक्त केला आहे. हावेरी गदगचे खासदार बसवराज बोम्माई, बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर, बेंगळूरचे खासदार तेजस्वी सूर्या आदींनी या रेल्वे सेवेसाठी सातत्याने पाठपुरावा करीत असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, राज्य रेल्वे मंत्री व्ही सोमण्णा यांच्या सहकार्याने बेंगलोर, हुबळी आणि मुंबई रेल्वे स्थानकांवर फलाटांची संख्या वाढवल्यामुळे सुपरफास्ट गाड्या धावणे शक्य झाले आहे. ही नवीन रेल्वे सेवा सुरू व्हावी, अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.